धन्यवाद सभापती महोदया. सभापती महोदया, केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या U D I S ईच्या आकडेवारीनुसार सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसमध्ये सरकारी शाळांमधील पटसंस्थे संख्येत मागील वर्षाच्या तुलनेत घट झाली असून शासनाच्या स्टुडंट पोर्टल्सवर नऊ लाख मुलांच्या गळतीची नोंद झाली असल्याने सर्वाधिक गळतीचे ठाणे आणि पुणे जिल्ह्यात असल्याची बाब माहे जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात वा त्या सुमारास निदर्शनास आलेली आहे.
प्रताप सरनाईकांचा काय विषय आता? प्रताप सरनाईकांचा काय विषय आता? त्यांचं मला कुठे आहे ते? नाहीच आहे ते. ते येत आहेत म्हणजे ते येणार आहेत.
हे खरे आहे का? तर ते अंशतः खरे आहे म्हणून उत्तर दिलं गेलेलं आहे सभापती महोदया. असल्यास त्यात मागासवर्गीय गटाच्या विद्यार्थ्यांची गळतीचे प्रमाण किती आहे? तसेच निरंतर शिक्षण पद्धतीने एका वर्गातील विद्यार्थी हे दुसऱ्या वर्गात जाताना पटसं संख्या वाढायला हवी किंवा तशीच राहायला हवी, परंतु ती कमी असल्याने बाहेर पडलेले विद्यार्थी नेमके कुठे गेले हे शोधण्याची शिक्षण विभागाकडून मिशन ड्रॉप बॉक्स ही पद्धत राबवली जाते आहे. हे खरे आहे का? तर हेही खरे हे मान्य केलेलं आहे सभापती महोदया. दरवर्षी शिक्षण विभागाकडून शाळांमध्ये शाळाबाह्य मुलांचा शोध घेण्यासाठी मोहीम राबवली जाते. तसेच शिक्षण विभागाच्या स्टुडंट पोर्टलवर नोंद असणारी शाळाबाह्य मुलांच्या आकडेवारीत लाखात तर ड्राफ्ट ड्रॉप्स बॉक्समध्ये तब्बल नऊ लाख पंच्याहत्तर हजार मुले असून त्यात सर्वाधिक मुले ठाणे व पुणे जिल्ह्यातील आढळली आहे. त्यामुळे शिक्षण विभागाकडून शाळा आणि मुख्याध्यापकांना ड्रॉप बॉक्स शून्यावर आणण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ड्रॉप बॉक्स शून्यावर आणण्यात बऱ्याच अडचणी असून ते प्रत्यक्ष शक्य नसल्याचे शिक्षण विभागाकडून नोंदणी नोंदीसाठी पर्याय सुचवणे आवश्यक असल्याचे मत तज्ज्ञ व्यक्ती व्यक्त करत आहेत. तसंच या संदर्भात शासनाची माहिती घेऊन विद्यार्थ्यांच्या गळतीचे प्रमाण रोखण्यासाठी कोणती कारवाई व उपाययोजना केली आहे ह्या संदर्भातला हा विषय सभापती महोदय आहे.
याच्यावर प्रश्न काय तुमचे असतील ते विचारा. काय मुद्दे?
याच्यावरती प्रश्न आहे की शिक्षण मंडळांनी त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा हे खरं आहे की कमी संख्या होते आहे आणि ह्याची गळती सुरू आहे. तर माझा प्रश्न आहे की ह्यासाठी शासन कोणत्या उपाययोजना करत आहे?
सभापती महोदया, या अर्धा तास चर्चेच्या निमित्ताने जे काही मुद्दे समोर आलेले आहेत त्याच्यातला पहिला विषय आहे की बाबा विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी होते आहे का? तर युडायस सिस्टमच्या माध्यमातून साधारणपणे दोन हजार वीस एकवीसमध्ये दोन कोटी एकोणावीस लाखाच्या पुढे विद्यार्थी आहेत. एकवीस बावीसमध्ये दोन कोटी वीस लाख विद्यार्थी आहेत.
बावीस तेवीसमध्ये दोन कोटी आठ लाख विद्यार्थी आहेत. ही आकडेवारी पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भातली आहे. तेवीस चोवीसमध्ये दोन कोटी नऊ लाख विद्यार्थी आहेत आणि चोवीस पंचवीसमध्ये दोन कोटी आठ लाख विद्यार्थी आहेत. ही यू डायसच्या माध्यमातून आकडेवारी आपल्या सर्वांच्या समोर आहे. सभापती महोदया, याच्यातला दुसरा जो विषय आहे की बाबा या शिक्षण पद्धतीमधनं काही विद्यार्थी शाळेच्या बाहेर आहेत का, तर मला असं वाटतं की आता यू डायस सिस्टमच्या माध्यमातून जे काही विद्यार्थी रेकॉर्डवर आहेत, परंतु आपण जर बघितलं असेल तर दहावीनंतर काही विद्यार्थी I T I, diploma किंवा इतर शालेंमध्ये त्या विभागामध्ये ते प्रवेश घेतात, परंतु बऱ्याचदा ते विद्यार्थ्यांचं रेकॉर्ड हे या शाळेच्याच ठिकाणी असतं. आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषद आणि या ठिकाणी पहिली ते चौथी, पाचवी ते आठवी अशा प्रकारच्या शाळा आहेत आणि मग चौथी पासआउट झालेला विद्यार्थी काही ठिकाणी दुसऱ्या शाळेत त्याने ॲडमिशन घेतलेलं आहे, परंतु रेकॉर्डवर अजूनही तो या शाळेतनं कमी झालेला नाही आणि म्हणून असे विद्यार्थ्यांची संख्या ते ड्रॉप बॉक्समध्ये त्या ठिकाणी दिसून येते आहे. आणि म्हणून मला वाटतं की या संदर्भामध्ये निश्चितपणे एक ड्राईव्ह राबवून यू डायसच्या सिस्टमवर आपण ज्या पद्धतीने काम करतो तर त्याच पद्धतीने सरळपण या माध्यमातून या विद्यार्थ्यांचा रेकॉर्ड त्या ठिकाणी डाटा कलेक्ट होतोय आणि दोघांना इंटिग्रेटेड करण्याचा शासनाचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि हे केल्याच्या नंतर वस्तुस्थिती मला वाटतं की समोर त्या ठिकाणी येईल. आणि आत्ताच्या घडीला देश पातळीवर अपार I D म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याचं एक कोडिंग नंबर त्याला असणार आहे आणि मग त्याचा संपूर्ण प्रवास, त्याच्या जीवनभराच्या शिक्षणाचा प्रवास त्या ठिकाणी केंद्र शासनाच्या माध्यमातून संपूर्ण देश पातळीवर त्याचं काम त्या ठिकाणी केलं जात आहे. आत्ताच्या घडीला शहाऐंशी टक्के अपार आय डीचंही काम आपल्या राज्यामध्ये संपन्न करण्यात आलेलं आहे आणि येणाऱ्या काळात लवकरात लवकर हे शंभर टक्क्यापर्यंत नेण्याचा शासनाचा त्या ठिकाणी विचार आहे. आधारशी लिंकिंग पंच्याण्णव टक्के काम आपल्या राज्यामध्ये संपन्न झालेलं आहे आणि मला वाटतं की जे शाळाबाह्य विद्यार्थी आहेत तर या शाळाबाह्य विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून एक जुलै ते पंधरा जुलै असं एक विशेष ड्राईव्ह त्या ठिकाणी राबवला जातो. त्यांना शिक्षणाचं महत्त्व सांगितलं जातं आणि शाळेच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम त्यांना त्या ठिकाणी केलं जातं आहे. काही ठिकाणी आपण हे पण पाहतो की काही पालक त्यांच्या पोटापाण्यासाठी रोजीरोटी करता त्यांचं मायग्रेशन झालेलं असतं आणि मग त्यांच्यासोबत जर विद्यार्थी गेले तर त्या ठिकाणी पण त्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची व्यवस्था त्या ठिकाणी शिक्षण हमी कार्डच्या माध्यमातून केली जाते, त्यांच्या निवासाची व्यवस्था पण केली जाते. आणि काही विद्यार्थी जर आई वडील जरी बाबा काही त्यांच्या कामाच्या निमित्ताने बाहेरगावी गेले आणि विद्यार्थी जर त्यांच्या आजी आजोबांकडे जर राहणार असतील तर त्यांच्यासाठी पण सुविधा त्या ठिकाणी केल्या जात आहेत. मला वाटतं की शासकीय शाळेंमध्ये पण विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढवण्याच्या दृष्टिकोनातून अनेक चांगल्या योजना त्या ठिकाणी राबवल्या जातात. जसं काही मोफत पुस्तके असतील, गणवेश असतील, त्या विद्यार्थ्यांना बूट असतील, त्या विद्यार्थ्यांना एक आनंददायी गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे. याही दृष्टिकोनातून विभाग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम करायला घेतो आहे. पोषण आहार हा क्वालिटीमध्ये मिळाला पाहिजे, त्याही दृष्टिकोनातून विभाग त्या ठिकाणी काम करतो आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी जास्तीत जास्त सुविधा, भौतिक सुविधा पण आपल्याला कशा देता येतील, शुद्ध पिण्याचं पाणी असेल, स्वच्छ स्वच्छतागृह असतील, शाळेच्या चांगल्या इमारती असतील, आमचा शिक्षक बंधू भगिनी सुद्धा अतिशय प्रशिक्षण घेऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना पवित्र ज्ञानदानाचं कार्य करण्याच्यासाठी सिद्ध होतो आहे. आणि मला वाटतं की विभागाच्या ज्या ज्या वेळेस बैठका संपन्न होतात, आत्ताच मागच्या एक चार दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरला संपूर्ण राज्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. त्यामध्ये सुद्धा या संदर्भातलं यू डायसचा डाटा सुद्धा अपडेट झाला पाहिजे आणि शाळाबाह्य जे विद्यार्थी असतील त्यांनाही मुख्य प्रवाहामध्ये आणलं गेलं पाहिजे. या संदर्भामध्ये राज्याच्या सर्व अधिकाऱ्यांना पण त्या ठिकाणी सूचित करण्यात आलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण विद्यार्थ्यांना कसं देता येईल या दृष्टिकोनातून जाणीवपूर्वक लक्ष देऊन त्या ठिकाणी कार्य संपन्न होत आहे. आपण बघितलं असेल, शाळेच्या विद्यार्थ्यांच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष ज्या दिवशी सुरू झालंय, विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याच्यासाठी शाळेमध्ये स्वतः महामहिम राज्यपाल महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेबांच्या पासून तर मंत्रा मंत्रिमंडळातले माझे अनेक सहकारी, सर्व सन्माननीय खासदार महोदय, सर्व सन्माननीय आमदार महोदयांच्या पासून स्थानिक पातळीवरचे सर्व लोकप्रतिनिधी, अधिकारीगण विद्यार्थ्यांच्या स्वागताला त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि येणाऱ्या काळामध्ये तीनशे पासष्ट दिवसांचा कार्यक्रम आखून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना क्वालिटी एज्युकेशन कसं मिळेल त्या दृष्टिकोनातून नियोजन त्या ठिकाणी केलेले आहे. अर्थात माझी सभागृहाला पण विनंती असणार आहे आणि सभागृहाच्या माध्यमातून सर्व विद्यार्थी त्यांच्या पालकांना पण मी विनंती आवाहन करतो, आपलंही जाणीवपूर्वक लक्ष या ठिकाणी शाळेच्या संदर्भात असू द्या. तिथे काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्याच्यासाठी सरकारची तर जबाबदारी आहेच, परंतु आपल्याही सहकार्याची आशीर्वादाची त्या ठिकाणी आवश्यकता आहे आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्राच्या नागरिकांनी पण या संदर्भामध्ये सहकार्य करावे, त्यांचे आशीर्वाद द्यावेत, ही विनंती या अर्धा तास चर्चेच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना करतो.
काही विचारायचं अजून? विचारा.
सभापती महोदया, खूप चांगल्या पद्धतीने मंत्री महोदयांनी इथे निवेदन केलं आणि हे सगळं आता आपण मीटिंग करून करणार आहोत. पण माझं म्हणणं आहे की हे करत असताना लक्ष दिलं गेलं पाहिजे, कारण मराठी शाळा ह्या बंद नाही पडल्या पाहिजेत. शासनाचा निर्णय आहे, माननीय उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, की शासनाच्या माध्यमातून ह्या शाळांमध्ये ज्या पद्धतीने ह्यावेळेला त्यांच्या स्वागताचा कार्यक्रम केला आणि खरंच स्फूर्त चांगला घेतलेला कार्यक्रम आहे, परंतु त्याचबरोबर त्या मुलांचा शिकवण्याचा दर्जा हा पण वाढला पाहिजे. ह्या माध्यमातून ज्या आपण बैठका केल्यात, आपण त्या माध्यमातून करणार म्हणाला म्हणाला आहात की त्या माध्यमातून होईल, तर त्याचं इन्स्पेक्शन सुद्धा आपल्या माध्यमातून आपली एखादी टीम हे करून त्या माध्यमातून झालं पाहिजे की जेणेकरून जो गरीब विद्यार्थी आहे, जो स्लममध्ये राहतो, झोपडपट्टीमध्ये राहतो, असा विद्यार्थी जेव्हा येतो तर त्यावेळेला त्याच्या गुणवत्तेमध्ये वाढ झाली पाहिजे, तो तो विद्यार्थी पुढे आला पाहिजे. म्हणून आपण ज्या उपाययोजना आपण बैठक घेतली म्हणाला त्या पद्धतीने वारंवार ह्याच्या बैठका घेऊन ह्या शाळांच्या माध्यमातून आपण समिती किंवा कमिटी अशी करून आपण त्या माध्यमातून करावा असं मला ह्या ठिकाणी शासनाला सांगावंसं वाटतं. तुम्ही आत्ता ज्या पद्धतीने सांगितलं की आपण खूप चांगल्या पद्धतीने ह्या मुलांसाठी आपण उपाययोजना करतो आहोत, त्यांचा गणवेश, त्यांचं सर्व देणं, पण त्याचबरोबर त्यांची शैक्षणिकता जी आहे ती वाढवण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून व्हावा अशी मी विनंती आपल्या मंत्री महोदय चांगलं काम करतात त्यांना सांगू इच्छिते.
सभापती महोदया, आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषद असेल, नगरपालिका, महानगरपालिका असतील, या सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये गोरगरिबांची मुलं त्या ठिकाणी शिक्षणासाठी येतात आणि म्हणून या विद्यार्थ्यांना सुद्धा एक गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण मिळालं पाहिजे, एक क्वालिटी एज्युकेशन मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून विभाग त्या ठिकाणी गेल्या काही अनेक वर्षांच्या पासून काम करतो आहे. अर्थात याच्यामध्ये आणखी मोठ्या प्रमाणात सुधारणा झाली पाहिजे ही वस्तुस्थिती आहे.
म्हटलं तर हे एक मोठं आपल्या सर्वांच्या समोर चांगलं काम पण आहे. आणि म्हणून ताई, आपण जी काही सूचना केलेली आहे, या विभागाने शालेय शिक्षण मंत्र्याने महिन्याला किमान पंचवीस पन्नास शाळेंना भेट दिली पाहिजे इथपासून. तर सर्व अधिकाऱ्यांनी दर महिन्याला किमान पंचवीस पन्नास शाळेंना भेट देऊन त्या ठिकाणी काय काय सुधारणा करण्याची आवश्यकता आहे, काय काय तिथे सहकार्याची आवश्यकता आहे, तिथली गुणवत्ता सुधारली पाहिजे, या दृष्टिकोनातून एक कार्यक्रमच त्या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि जसं मी आपल्या माहितीकरता सांगितलं की वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसांच्या मध्ये कोणत्या दिवशी काय कार्यक्रम संपन्न झाला पाहिजे. अध्यक्ष सभापती महोदय, हा एक खूप मोठा विषय आहे. माझी तर विनंती असणार आहे की आपण एखाद्या दिवशी सविस्तर चर्चा या विषयावर घ्या, परंतु ज्या पद्धतीने मराठी शाळेंमध्ये आणखी जास्तीच्या सुविधा देऊन त्या विद्यार्थ्यांना पण मुख्य प्रवाहामध्ये या स्पर्धेच्या युगात ती मुलं टिकली पाहिजे, नव्हे तर ती आघाडीवर राहिली पाहिजे. आणि असं काही नाही की ते मागे आहेत. नुकत्याच यू पी एस सीच्या ज्या काही स्पर्धा परीक्षांचे निकाल लागले त्याचं जर आपण प्रत्येक उमेदवाराची जर माहिती घेतली तर त्याच्यातले पन्नास टक्क्यापेक्षा जास्त उमेदवार हे जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळेतनंच शिकून पुढे आलेले आहेत. आणि म्हणून आपले शिक्षक बंधू भगिनी अतिशय जीवाचं रान करून मला वाटतं की एक चांगलं क्वालिटी शिक्षण त्या ठिकाणी देत आहेत. अर्थात आपल्या सर्वांच्या ज्या काही अपेक्षा आहेत आणखी त्याच्यामध्ये सुधारणा करणं याचा अवलंब त्या ठिकाणी केला जाईल.